इंदिरानगर येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे जिल्हा यवतमाळ प्रतिनिधी Praful Nanne पांढरकवडा यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सलीम भैया खेतानी फाउंडेशनच्या वतीने इंदिरानगर येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच लहान मुलं मुली नंदी बैलाला सजवून वाजत गाजत नंदी बैलाची पूजा करून गुढी उभारण्यात आली. लहान मुलांना मुलींना खेतानी फाउंडेशनतर्फे चॉकलेट, पेन, बुक्स, बिस्किट वाटप करण्यात आले. सलीम भैया खेतानी फाउंडेशनचे सर्व सदस्य अतिश भाऊ चव्हाण, माजी नगर उपाध्यक्ष सरफरोजदीन काजी साहेब, मोहसिन भैया, महेश सिडाम, आनंद आडे, गोलू पिल्लेवार, आकाश कुमरे, रितिक आडे, हरीश खंडारे, नितीन घुमे, कमोल गोपतवार, भास्कर चिकराम, किरण पावडे, मनोज हंसकार, अक्षय आमटे, संदीप कुमरे, अजय पिल्लेवार, सोनू पुरी, विक्रांत पुरी, दिनेश गिरी, उमेश सिडाम, चिंटू तुळशीवार, अनिल तायडे, महेश मडावी, स्वप्नील चिकराम, कैलास आडे, करण आडे, स्वप्नील आडे, पवन कुडमेथे, राहुल मेश्राम, विनोद कुळसंगे, गजू आडे, प्रमोद ठाकरे, योगेश भाऊ, नितीन राऊत, रतन भाऊ, करण कोवे, सनी मेश्राम, पवन धुर्वे, गुरुदेव वानखेडे, उमाकांत पुरी, उमाकांत गिरी, रमेश सिडाम, कवडू सिडाम, आकाश उईके, शेषराव उईके व संपूर्ण गावकरी उपस्थित होते.
सर्व.